आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्यान दोन तीन चर्चा झाली कारण रंगराजन समितीच्या शिफारसीनुसार रेव्हन्यू शेअरिंग फॉर्म्युला म्हणजे आर एस एफ च्या प्रमाण जो हिशेब व्हायला पाहिजे होता आणि एफ आर पी देऊन वरचे पैसे देण्यासंदर्भात कारखाने बंधनकारक असताना एकाही कारखान्यानं आपला आर एस एफ चा रिपोर्टिंग किंवा माहिती हिशोब आयुक्तांना दिलेला नाही आणि त्या संदर्भामध्ये प्रशासनानं काही केलेलं नाही स्पष्ट झालं एकतर कारखान्याने दोनशे रुपयाचा आम्हाला द्यावेत आणि नंतर आर एस एफ प्रमाण आमच्यावर निघाले पैसे आम्ही परत द्यायला तयार पर आहोत पण आता तुमच्या हिशोबाची वाट बघायला तयार नाही दोनशे रुपये मागच्या वर्षी तुटलेल्या उसाचे ताबडतोब द्यावीत या वर्षी तुटणाऱ्या उसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही साखर कारखान्याने आम्ही एफ आर पी पेक्षा जास्त देतो असं डांगोरा पिटत चौतीसशे पन्नास अशा पद्धतीनं उचल जाहीर केलेली आहे परंतु या कारखान्यांनी तोडणी वाहतुकीमध्ये भरमसाठ खर्च दाखवून मुळ आमचा कायदेशीरित्या जे काही एफआरपी भिस्त आहे त्याच्यामध्ये हे केलं आहे म्हणून त्यांची आर व्यापारपी कमी दिसायला लागलेली आहे ला त्यामुळं या नी आम बहुतेक सगळे सभासद साखर कारखान्याचे पंचवीस किलोमीटरच्या आत आहेत आणि सभासदांची त्यांच्या शेतापासूनची कारखान्यापर्यंतची वाहतूक आणि तोडणी साडेसातशे रुपये पेक्षा जास्त होऊ शकत नाही त्यांच्याच रेट कार्ड प्रमाण मग या कारखान्यानी साडे नऊशे हजार रुपये अकराशे रुपये तोडणी वाहतूक दाखवून आमचा टनापाटी मग तीनशे ते साडेतीनशे रुपये एफ आर पी कमी केलेला आहे आणि त्यामुळं या कारखान्यांनी एफ आर पी दिली म्हणून आम्ही त्यांना कारखाना चालू होऊन देणार नाही आमचा हिशेब करून जी छत्तीसशे सदतीसशे रुपये आमचा तोडणी वाहतुका जी काय रक्कम बसते ते दिल्याशिवाय आम्ही ते कारखाने सुरू होऊन देणार नाही जिल्ह्यातल्या चार कारखान्यांनी एफ आर पी जास्त बसत असताना सुद्धा पहिली उचल पस्तीसशे पंचवीस चौतीसशे चौतीसशे पन्नास अशा प्रकारे जाहीर करून एक प्रकारे मार्च महिन्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं जो आदेश दिलेला होता त्या आदेशाचा भंग केलेला आहे त्यापैकी एक कारखान्यानं आपली भूमिका बदलली आणि आम्ही अजून पहिली उचल जाहीर केलेली असं कुंभिक वासारीच्या एमडीने सांगितलं बाकीच्या तीन कारखान्यांनी विशेषतः बिदरी पन्ना पस्तीसशे बावन रुपये एफ आर पी असताना त्यांनी चौतीसशे रुपये दिलेले आहेत भोगावती जाहीर केलेला भोगावती कारखान्याची एफ आर पी छत्तीस रुपये असताना त्यांनी चौतीस रुपये जाहीर केलेला आहे त्याचबरोबर दालम्या छत्तीसशे बेचाळीस रुपये त्यांची एफ आर पी बसला असताना त्यांनी केवळ पस्तीसशे पंचवीस रुपये जाहीर केले आहे हे बेकायदेशीर आहेत नेमबाव आहेत कायदा धाब्यावर बसून अशा प्रकारे करतायत त्यामुळं हे बेकायदेशीरित्या चालू असणारे कारखाने कायदा आता घेऊन आम्ही बंद पाडू प्रशासनानं आमच्यामध्ये येऊ नये असा इशारा आम्ही दिलेला आहे माझी पालकमंत्र्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे एकतर कायदेशीरित्या गेल्या वर्षी तुटलेल्या उसाचा आयसेप्रमाणे हिशेब व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आमच्यावर कायदेशीरित्या साखर कारखान्याने संघटितरित्या अन्याय केलेला आहे त्याचबरोबर या वर्षी तुटणाऱ्या उसाच्या बाबतीत तोडणी वाहतूक भरमसाठ वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी एफआरपी निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत त्यांना आम्ही जा विचारलाय सो शोष सोडणार नाही अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा